वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा तुम्हाला आठवत असेल. बिहार निवडणुकीच्या निमित्तानं राहुल गांधी पुन्हा एकदा यात्रेवर निघालेत. बिहारच्या सासाराममधून व्होटर अधिकार यात्रेला सुरुवात झाली. यात्रेत काँग्रेससह इंडियामधली अनेक नेते मंडळी देखील सहभागी झालेत. काय नेमका या यात्रेच्या पाठीमागचा उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, बिहारमधल्या किती जिल्ह्यातून ही यात्रा जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या यात्रेच्या पहिल्याच दिवशी राहुल यांनी निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा काय आरोप केलेत, जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. संविधान वाचवण्याची लढाई असं म्हणत मतचोरीचा आरोप करत आणि निवडणूक आयोगासह भाजप एनडीएला आव्हान देत सुरू झाली राहुल गांधींची आणखी एक यात्रा, voter adhikar yatra. बिहारच्या सासाराममधून राहुल गांधींनी voter adhikar yatra सुरू केली. या यात्रेत काँग्रेससह इंडियामधली अनेक नेते मंडळी सहभागी झाली. यावेळी राहुल गांधी आणि tejashwi yadav यांनी एका जीपमधून या यात्रेला सुरुवात केली. tejashwi yadav स्वतः जीप चालवत होते, तर राहुल गांधींसह इतर नेते जीपमध्ये मागे स्वार झाले होते.
Voter adhikar yatra की शुरुआत की जा रही है इसको लेकर के। वोट का राज मतलब छोट का राज। सबको एक वोट देने का अधिकार जो है हमारे संविधान ने देने का काम किया, लेकिन भाजपा के लोग जो काम खुद से नहीं करते हैं वो काम अब election commission को आगे करके वो करवाने का काम कर रहे हैं। आप समझ सकते हैं कि आपके वोट की चोरी नहीं की जा रही है, बल्कि डकैती डाली जा रही है, डकैती डाली जा रही है।
काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर मतचोरीवरून थेट आरोप केले होते. त्यानंतर बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष फिरून राहुल गांधींसह इंडिया आघाडीच्या नेत्यांनी भारत जोडो यात्रेनंतर आणखी एका यात्रेला सुरुवात केली. यावेळी राहुल गांधींनी पुन्हा एकदा आरोपांची तोफ डागली.
हमने थोड़ी सी इंक्वायरी की, पता लगा कि lok sabha चुनाव के बाद election commission ने maharashtra में जादू से 1 करोड़ नए वोटर पैदा कर दिए। lok sabha में और विधानसभा में 1 करोड़ वोटरों का फर्क था।
तर lalu prasad यादवांनी देखील आपल्या खास शैलीत भाषण ठोकलं.
सब लोग एक हो जाइए और एक होकर के इसको उखाड़ के फेंकिए।
लोकतंत्र को मजबूत होने दीजिए. लागल लागल झुलनिया में धक्का, लागल लागल झुलनिया में धक्का, बल्लम कलकत्ता चलाओ.
बिहारमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर congress चांगलीच आक्रमक झाली. बिहारमधील मतदार याद्यांची विशेष सखोल फेरतपासणी अर्थात SIR कार्यक्रमावर राहुल गांधींनी टीका केली होती. त्यानंतर बिहारमधील मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचं सांगत राहुल गांधी, tejashwi yadav यांच्यासह अनेक नेते निवडणूक आयोगावर तुटून पडले होते. राहुल गांधींची ही यात्रा नेमकी कशी असेल त्यावर एक नजर टाकूया. बिहारच्या sasaram यात्रेला सुरुवात झाली आहे. 17 ऑगस्ट ते 1 सप्टेंबरपर्यंत ही यात्रा चालेल. 16 दिवसात 25 जिल्ह्यांमधून यात्रेचा प्रवास असेल. यात्रेमध्ये तब्बल 13,000 किलोमीटरचं अंतर कापलं जाईल. तर 1 सप्टेंबरला patna तील ऐतिहासिक गांधी मैदानात ही यात्रा संपेल. पण ही यात्रा sasaram मधूनच का सुरू करण्यात आली?
sasaram मतदारसंघ हा मागील 20 वर्षांपासून काँग्रेसचा बिहारमधला बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र lok sabha निवडणुकीत अवघ्या काही फरकांनीच हा बालेकिल्ला काँग्रेसला राखता आला. म्हणूनच की काय आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा मजबूत करण्यासाठी राहुल गांधींनी एक विशेष प्लान आखला आहे आणि म्हणूनच वोट अधिकार यात्रेची सुरुवात ही राहुल गांधींनी sasaram मधून केल्याचं सांगितलं जात आहे.
इस तरीके की बात हमें बता देते तो हम समय पे एक्शन लेते.
अरे, उनका काम है सतर्क रहना. बता देते तो क्या, बता देते क्या? उनका काम यह है छानबीन करना, उनका काम है गलतियों को ठीक करना. अगर एक काम दूसरों पे अगर बोलते हैं तो गलत है.
पुढच्या काही दिवसात बिहार विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजेल. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं चांगलीच कंबर कसली आहे. कर्नाटक निवडणुकीआधी राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा केली होती. या यात्रेनं कर्नाटक निवडणुकीत काँग्रेसला यश मिळवून दिलं. आता voter adhikar yatra बिहारमध्ये परिवर्तन घडवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, ABP Majha.